नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमामध्ये दशावतार दशावतार नावाचा नवीन चित्रपट आलेला आहे. आत्ता तो बारा सप्टेंबर रोजी शुक्रवारी तो प्रदर्शित झाला. मराठीमध्ये हा प्रथमतःच असा काहीतरी नवीन कन्सेप्ट आलेला आहे. साऊथचा जसा कांतारा चित्रपट आहे तसाच मराठीमधला हा दशावतार चित्रपट आहे. मराठीमध्ये नवीन काहीतरी होतं आहे त्याबद्दल मी खुश आहे. पण ह्या चित्रपटाला असे निगेटिव्ह रिव्ह्यूज येऊ राहिलेत ना, रिव्ह्यू देणारे म्हणतात आमची एक्सेप्टेशन इथं होती पण इथं आला. एक्सेप्टेशन तुमची इथंच ठेवा ना, कारण मराठीमध्ये असं काहीतरी नवीन होतं त्याबद्दल तुम्ही खुश व्हा. मराठीमध्ये पर प्रथमतः अशा गोष्टीचा काहीतरी प्रयोग झालेला आहे. आत्तापर्यंत पाच करोड रुपये त्या पिक्चरने कमवलेले आणि तुम्ही त्या पिक्चरचा निगेटिव्ह रिव्ह्यू देता. मराठी इंडस्ट्रीला आत्ता ह्या पिक्चरला आपल्या सगळ्यांची सपोर्ट करण्याची गरज आहे. तेव्हा मग पिक पिक्चरबद्दल निगेटिव्ह रिव्ह्यू तर नका देऊ तुम्ही. माझं तर म्हणणं आहे, तुम्ही एकच जरी पैसे भेटत असं मला वाटतं बऱ्यापैकी लोकांनी नाही का पेड रिव्ह्यू दिले असं. पेड रिव्ह्यूज नका देऊ तुम्ही, प्लीज नका देऊ पेड रिव्ह्यूज. पिक्चर चांगला आहे, चांगलंच सांगा, थोडंफार नका सांगू. ॲक्स एक्सेप्टेशन आमची इथं होती पण इथं निघाली, इथं नका, हेच सांगा डायरेक्ट तुम्ही. एक्सेप्टेशन इथंच होती आणि इथंच सांगा ना, असं सांगा ना, कशा लोकं खोटं बोलता. आणि पिक्चर मला तरी आवडलं. कोकणी कल्चर होतं, बाबली नावाचं नाटक आहे, एक्क्याऐंशी वर्ष म्हातारा आहे, त्याचा त्याच्या मुलाला वाटतं आता यांनी काम करावं नाही, शेवटचं नाटक करतो. मग ते कॅरेक्टर क्लायमॅक्स मी कशाला सांगू, स्टोरी मला नाही सांगायची स्टोरी पिक्चर पूर्ण पिक्चरची पूर्ण मला तर आवडलेला जे शेवटचं म्युझियम आहे वगैरे सगळे एकदम मस्त होते. फक्त यूट्यूबवर सोशल मीडियावर पाहतोय एक आर जे कोणतरी होता, त्याने रील टाकली बऱ्याच यूट्यूबवर इंस्टाग्रामवर तिकडं तिकडं भरपूर साऱ्या ठिकाणी निगेटिव्ह रिव्ह्यूज राहिलेत. एक्सेप्टेशनला खरा उतरला नाही पिक्चर, एक्सेप्टेशनला खरा नाही उतरला, उतरला उलट. मराठीमध्ये असं काहीतरी घटना व पिक्चर घडतोय त्याबद्दल म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट झाला आहे, नाही तीच थर्ड क्लास कॉमेडी राहते मराठीमध्ये, काहीतरी नवीन झालं आहे मस्तपैकी. आणि पिक्चर तर मला तसं वाटलं ज्या ज्या पिक्चरचं पाकिट भेटलं त्या पिक्चरचे बुक पॉझिटिव्ह रिव्ह्यू राहिले. पण दशावतार खरंच भारी पिक्चर आहे. सगळ्यांना मला सांगणं की दशावतारला एकदा पाहण्यात जा, कारण मराठीमध्ये हा पिक्चर झालेला आहे. याचा पार्ट टू येईलाच पाहिजे, नाही येईन का नाही मला नाही माहीत आता. खरंच भारी पिक्चर आहे. एखादा युनिवर्स जरी म्हणलं ना, युनिवर्स पण उभा राहू शकत आहे, इतका भारी पिक्चर आहे. आणि ह्या पिक्चरची डबिंग वगैरे होऊन तो इंडिया ऑल ओव्हर इंडियात झाला पण रिलीज, माझं तर असं म्हणणं आहे. या पिक्चर मराठीमध्ये जर चांगलं कनेक्शन झालं, मराठीमध्ये जर हिट झाला तर खरंच मस्त आहे, मस्त होईल काम. तर निगेटिव्ह रिव्ह्यूज करू नका, चांगले रिव्ह्यूज द्या. धन्यवाद.